नमस्कार, मी शेखर जोशी. आपण पाहताय ऐकताय Shejo Uvach. आज आकाशात साध्या डोळ्याने सुपरमूनचं दर्शन आपल्याला होणार आहे. या सुपरमूनविषयी ज्येष्ठ पंचांगकर्ते आणि खगोल अभ्यासक दा. कृ. सोमण यांनी दिलेली माहिती. नमस्कार, सुपर मून म्हणजे काय, त्याविषयी काय सांगाल?
नमस्कार मित्रांनो, आज पाच नोव्हेंबर बुधवार, आज कार्तिक पौर्णिमा आहे, त्रिपुरारी पौर्णिमा आहे. आज संपूर्ण रात्रभर साध्या डोळ्यांनी आपल्याला आकाशामध्ये सुपरमूनचं दर्शन होणार आहे. सुपर मून म्हणजे काय? ज्यावेळी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या जवळ येतो तेव्हा तो आकारानं मोठा दिसतो आणि जास्त प्रकाशित दिसतो, त्याला सुपर मून असं म्हणतात.
चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ म्हणजे किती अंतरावरती येणार आहे आपल्याला पाहायला मिळेल?
चंद्र पृथ्वीपासून सरासरी तीन लक्ष चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर अंतरावरती असतो. आज चंद्र पृथ्वीपासून तीन लक्ष छप्पन हजार आठशे किलोमीटर अंतरावरती इतका जवळ येणार आहे. त्यामुळे आज चंद्रबिंब हे चौदा टक्के आकारानं मोठं आणि तीस टक्के जास्त प्रकाशित दिसणार आहे.
संध्याकाळी किती वाजल्यापासून आणि किती वाजेपर्यंत हा चंद्र आपल्याला इतक्या जवळ पाहता येणार आहे?
आज रात्रीच्या प्रारंभी म्हणजे पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी चंद्र पूर्वेला उगवेल आणि संपूर्ण रात्रभर आकाशामध्ये आकारानं मोठा दिसेल आणि जास्त प्रकाशित दिसेल. सुपरमूनचं दर्शन घ्यायला विसरू नका.
सुपरमूनचं दर्शन आज पाच नोव्हेंबर रोजी ज्यांना घेता येणार नाही त्यांच्यासाठी पुन्हा लवकरच अशी संधी आहे का, त्याविषयी काही माहिती द्या.
पुढच्या महिन्यात सुद्धा आपल्याला चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला मार्गशीर्ष पौर्णिमेच्या रात्री सुपरमूनचं पुन्हा दर्शन होणार आहे.
पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस किंवा त्याच्या पुढच्या येणाऱ्या काही वर्षांमध्ये सुपरमूनचं दर्शन घडणार आहे का?
दोन हजार सत्तावीसमध्ये एकच सुपरमूनचं दर्शन बावीस जानेवारी दोन हजार सत्तावीसला होणार आहे. दोन हजार अठ्ठावीसमध्ये दोन वेळा सुपरमूनचं दर्शन होणार आहे, दहा फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस आणि दहा मार्च दोन हजार अठ्ठावीस.
मित्रांनो, आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, इतरांनाही पुढे पाठवा आणि Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा.